ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून केडीएमसीच्या माजी नगरसेविका इंदिरा तरे यांच्या प्रभागात देखील दोन हजारपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचे फॉर्म्स भरलेत. त्यांच्या खात्यात देखील पैसे जमा झाल्यानं येथील महिलांनी नगरसेविका इंदिरा तरे आणि समाजसेवक नितीन तरे यांचे आभार मानलेत. यावेळी महिलांनी पेढे भरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत. तसेच मागील दीड महिन्यांपासून बँक खाते, आधार लिंक, ऑनलाईन अर्ज सादर करणे यासाठी ज्या ज्या नागरिकांनी मदत केली आहे त्यांचा देखील माजी नगरसेविका इंदिरा तरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच आमचे लाडके आमदार गणपतशेठ गायकवाड, सुलभाताई वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सो इंदिरा पांडुरंग तरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये राबवत असून आतापर्यंत आम्ही सतराशे पंच्याहत्तर फॉर्म भरले असून त्यापैकी नव्वद टक्के फॉर्म अप्रूव्हल होऊन महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. तसेच या यासाठी आम्ही सतत दीड महिना झाला सतत आमचे बहिणी, आमचे मित्रमंडळी मेहनत करत आहेत, त्याचाही सत्कार आज आम्ही करण्यात आला. बऱ्याचशा लोकांचं बँक अकाउंट खातं नव्हतं, तेही खाते इथे खोलण्यात आलं आणि साडेपाचशे खाते खोलून त्यांना ए टी एमचं वाटप करण्यात आले एअरटेलचे. त्या या सगळ्यांच्या खात्यात पैसे आल्या कारणाने इथे आशय गावात महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्या सर्वांनी आमच्या वतीने व सर्व महिलांच्या वतीने महायुती सरकारचं जाहीर आभार.
महायुती सरकारने जसं पूर्वी मुलगी शिकली प्रगती झाली त्याप्रमाणे प्रत्येक महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष एक एक पाऊल पुढे जात आहे. त्यांनी उज्ज्वला योजना वगैरे अशा वेगवेगळ्या महिलांसाठी योजना, मुलींसाठी शिक्षण मोफत अशा योजना आणल्या. त्याचबरोबर आपल्या लाडक्या बहिणीसाठी दरमहा पंधराशे रुपये देण्याची जी योजना आणली होती मुख्यमंत्री लाडकी बहीण, ही योजना ही यशस्वीपणे पार पडली आणि प्रत्येक महिलेच्या अकाउंटला पंधरा ऑगस्टपासूनच दोन दोन महिन्याचे जुलै ऑगस्ट असे मिळून तीन तीन हजार रुपये आले. प्रत्येक महिला ही खूप खुश आहे. म्हणजे तिला हक्काचं आत्तापर्यंत अकाउंट नव्हतं, त्या अकाउंटला हक्काचे पैसे नव्हते, ते त्यांना मिळाले आणि खऱ्या अर्थाने महिलांची प्रगती या भारतीय जनता पक्षाच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. आणि आपल्या इथे इंदिरा तरेंचं जे कार्यालय आहे, त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये साधारणतः सतराशे ते अठराशे फॉर्म आतापर्यंत भरले गेले आणि यशस्वीरित्या त्यांचं एअरटेल अकाउंट उघडून देऊन त्याच्यामध्ये आतापर्यंत प्रत्येक महिलेला अकाउंट ओपन करून पैसेही आलेले आहेत. तर त्या महिलांचंही खूप खूप अभिनंदन.
एकनाथ शिंदे साहेब यांनी जी महिलांसाठी लाडकी बहीण योजना अवलंबली आहे, त्याच्यासाठी आम्हाला जे ते दीड हजार रुपये आणि दोन महिन्याचे तीन हजार पैसे येणार होते, ते इंदिराताई तरे यांच्या ऑफिसमधून नितीनदादा तरे आणि कार्यालयातल्या सगळ्या माणसांनी आम्हाला मदत करून आमच्या अकाउंटमध्ये पैसे आल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानत आहे.
यांच्या कार्यालयात आम्ही फॉर्म भरला भाजपाच्या कार्यालयामध्ये, त्याच्यामुळे आमच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले, त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही आभार करतो.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.